Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray महिला आघाडी व शिवसेना पुरुष पदाधिकारी व कार्यकर्ते परिवाराकडून नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सत्कार करण्यात आला. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांचा 1.5 लाख मताधिक्यांनी विजय झाल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी नारायणगाव येथील कोल्हेमळा येथील त्यांच्या कार्यालयामध्ये अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व सदस्य तसेच इतर नागरिकांची झुंबड उडाली होती. कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच इतर नागरिक पेढ्यांचे बॉक्स घेऊन तसेच हार घेऊन तसेच बुके घेऊन व शाल घेऊन डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सत्कार करताना दिसून येत होते. यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी सर्व कार्यकर्ते, नागरिक, पदाधिकारी व जनसामान्यांचा सत्कार जवळजवळ 4 तास उभे राहून घेतला आहे. तसेच डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता, मतदार व पदाधिकारी तसेच इतर मित्रपक्ष आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांचेच तसेच जे श्रेष्ठींचे सुद्धा आभार मानलेले आहे व येणाऱ्या 5 वर्षांमध्ये या मतदारसंघाचा कायापालट अक्षरशः सुंदर रीतीने करणार आहे असे आश्वासन सुद्धा दिले आहे. या सत्कार कार्यक्रमावेळी प्राध्यापक राजाराम बाणखेले, मंगेश बाणखेले त्यांच्या समवेत असलेले मंचर शहरातील कार्यकर्ते व प्राध्यापिका सुरेखाताई अनिल निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख व लांडेवाडीचे माजी सरपंच बाळासाहेब निसाळ, कळंब येथील तिरंगा उद्योग समूहाचे नितीन भालेराव, उपसरपंच उषा कांडेताई, माजी उपसरपंच सौ राजश्री नितीन भालेराव, युवा सेनेचे रोहन कानडे, युवा कार्यकर्ता हर्षल भालेराव, भूषण शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजकुमार उर्फ बंटी साळवे, प्रशांत कानडे, रुपेश कानडे, आकाश कानडे, प्रमोद पिंगळे, कुमार भोगसे व नरहरी वरपे आदी व इतर कळंब चांडोली परिसरातील कार्यकर्ते व सदस्य उपस्थित होते. नारायणगाववरून तेज तुफान न्यूज मुख्य संपादक आयुब शेख, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.